नांदेड या जिल्ह्यासाठी आपल्याला अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. या ठिकाणी तारीख बघा, पाच दहा दोन हजार चोवीस ही तारीख असणार आहे. या तारखेला ही प्रेस नोट या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. ओके, पुढचा विषय बघू महत्त्वाचा आपला. यामध्ये हे सर्व झालेला विषय आहे. तुमची शारीरिक पात्रता चाचणी झालेली आहे. त्यानंतर तुम्ही आक्षेपसुद्धा नोंदवलेला असेल. त्यानंतर आक्षेप नोंदवल्यानंतर त्यांनी दुरुस्ती करून तुम्हाला अंतिम निवड यादी या ठिकाणी दिलेली आहे असं यांचं म्हणणं आहे. तुम्हाला जर हे वाचायचं असेल तर तुम्ही माहिती वाचून घेऊ शकता. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे पथकनिहाय तात्पुरती अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. होमगार्ड सदस्य म्हणून निवड झालेल्या उमेदवारांचे गुण हे जे आहेत हे खालीलप्रमाणे असणार आहेत. ओके, त्यानंतर यामध्ये महत्त्वाचा विषय अजून एक असणार आहे की ही जी यादी आहे ही यादी व्हॅलिड कुठपर्यंत राहणार आहे, वैध कुठ कुठपर्यंत राहणार आहे, तर तारीख आहे याची एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत ही जी तारीख वेटिंग लिस्ट आहे ही वेटिंग लिस्ट वैध राहणार आहे. यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. तर बघा, प्रसिद्ध करण्यात तसेच ठेवण्यात आलेली प्रतीक्षा यादी ही दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत वैध राहणार आहे. ओके, त्यानंतर ती यादी संपुष्टात येईल. तसेच प्रतीक्षा यादीतील समान गुण असणाऱ्या उमेदवारांना त्यांच्या वयाच्या ज्येष्ठतेनुसार यांनी प्राधान्य देण्यात आलेले आहे. म्हणजे सारखे मार्क्स जरी असतील तरी तुम्ही वयानं जर लहान असेल तर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही आहे. जे विद्यार्थी वयानं ज्येष्ठ आहेत त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचा विषय हा असणार आहे यामध्ये, तर तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे त्यांनी की नि तसेच निवड झालेले जे काही उमेदवार आहेत बघा या ठिकाणी, तसेच निवड झालेल्या उमेदवारांची वैद्यकीय तपासणी व पोलीस चारित्र्य पडताळणी करण्यात येईल. यामध्ये अपात्र असल्याचे दिसून आल्यास कोणत्याही टप्प्यावर उमेदवाराला अपात्र केले जाईल याची नोंद घ्यावी. तसेच निवड झालेल्या उमेदवारांची मूळ कागदपत्रे पडताळणी व हमीपत्र भरणे कामी खालील दर्शवलेल्या तारखेस पोलीस मुख्यालय नांदेड या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे. ओके, आणि कधी हजर राहायचं आहे तर तुम्हाला दहा तारीख दिलेली आहे पुरुषांसाठी आणि अकरा तारीख जी आहे ती दिलेली आहे महिलांसाठी. यामध्ये तुम्हाला वेळ दिलेला आहे दहा वाजतापासून तर बारा तेरा चौदा दोन वाजेपर्यंत, दहा ते चौदा यांनी दिलेला आहे. दोन वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी हजर राहायचं आहे. दहा ते चौदा महिलांसाठी सुद्धा वेळ असणार आहे, ही तारीख असणार आहे. हा तुमच्यासाठी महत्त्वाचा विषय असणार आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. ओके, त्यानंतर निवड झालेले पात्र उमेदवारांची यादी न्यायालयीन निर्णयास अधीन राहून प्रकाशित करण्यात येत आहे. ओके, कोर्ट मॅटर आहे, आपल्या सध्या महत्त्वाचा विषय नाही आहे. ओके, आता बघणार आहोत आपण डिटेल यामध्ये की नेमकं पथक वाईज पुरुष महिला उमेदवारांची नेमकी यादी काय आहे ती. तर या ठिकाणी तुम्ही लक्ष द्या.
यामध्ये आपल्याला हा जो कॉलम आहे हा सि सिरियल नंबरचा असणार आहे, म्हणजे यावरून आपल्याला समजणार आहे किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, किती विद्यार्थी घेतलेले आहेत. हा चेस्ट नंबर आहे, हे नाव आहे, त्यानंतर हे तुमचं क्वालिफिकेशन आहे, त्यानंतर हे तुमचं एज असणार आहे, हे तुमचं डेट ऑफ बर्थ असणार आहे. हे सर्व तुमचे मिळालेले मार्क्स असतील गोळ्यामध्ये आणि रनिंगमध्ये, तांत्रिकमध्ये सुद्धा असतील. परंतु आता याचा आपल्याला सध्या काही महत्त्वाचा विषय नाही आहे. आपल्याला सध्या हा कॉलम या ठिकाणी महत्त्वाचा असणार आहे. या ठिकाणी टॉपर विद्यार्थी आणि शेवटचा विद्यार्थी या ठिकाणी कट ऑफ असणार आहे. आपण सुरू करू. या ठिकाणी बघा पथक कुठलं आहे तर नांदेड पथक आहे. या ठिकाणी नांदेड पथक आहे. उमेदवार पुरुष उमेदवार आहेत. अंतिम निवड यादी आहे नांदेड पथकासाठी. यामध्ये बघा सिरियल नंबर एक पासून आपण बघणार आहोत किती विद्यार्थी किती विद्यार्थी या ठिकाणी घेतलेले आहेत. पुरुष उमेदवारांच्या बाबतीत बोलतोय आपण. तर या ठिकाणी एक पासून टॉपर विद्यार्थी आहे या ठिकाणी बत्तीस आणि या ठिकाणी बघा शेवटचा विद्यार्थी यांनी घेतलेला आहे. या ठिकाणी खाली बघू आपण बासष्ट, त्रेसष्ट, नंतर ओके नाईंटी फोर. तर या ठिकाणी चौऱ्याण्णव विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत. चौऱ्याण्णव विद्यार्थ्याचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी जो कट ऑफ लागलेला आहे हा कट ऑफ आहे सत्तावीस मार्क्स. ओके, त्यानंतर बघू आपण आता प्रतीक्षा यादीमध्ये किती विद्यार्थी आहेत नांदेड पथकासाठी. समजून घ्या, चौऱ्याण्णव विद्यार्थी घेतलेले आहेत, कट ऑफ लागलेला आहे सत्तावीस मार्क्स. ओके, त्यानंतर पुढचा विषय असणार आहे वेटिंग लिस्टचा. या ठिकाणी बघा नांदेड पथक आहे, वेटिंग लिस्ट आहे, पुरुष उमेदवार आहे. या ठिकाणी बघा सिरियल नंबर एक आहे. आता आपण बघू किती उमेदवार या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत. सत्तावीस मार्क्सवाले उमेदवार या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत. तर बघा एकवीस, ओके, या ठिकाणी एकवीस मार्क एकवीस विद्यार्थी यांनी वेटिंगवर ठेवलेले आहेत नांदेड या पथकासाठी. आणि शेवटचा कॅन्डिडेट सव्वीस मार्क्सचा आहे. हे सुद्धा सध्या आपल्या महत्त्वाचा विषय नाही आहे, परंतु या ठिकाणी लक्ष ठेवा की अठ्ठावीस विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत नांदेड पथकासाठी पुरुष उमेदवार. आता महिला उमेदवारांचा विषय असणार आहे. तर या ठिकाणी बघा महिला उमेदवार आहेत, महिला उमे महिला उमेदवार ना उमेदवारांची अंतिम निवड यादी. या ठिकाणी निवड झालेल्या महिला किती आहेत ही आपण बघणार आहोत नांदेड या पथकामध्ये. तर सिरियल नंबर एक पासून बघणार आहोत. टॉपर विद्यार्थिनी तेहतीस मार्क्स आहे. या ठिकाणी बघू शेवटची विद्यार्थिनी या ठिकाणी बघा यांनी घेतलेले आहेत या ठिकाणी फोर्टी टू विद्यार्थी, म्हणजे बेचाळीस महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे वीस मार्क्स. त्यानंतर बघू आपण महिला उमेदवारांची वेटिंग लिस्ट प्रतीक्षा यादी नांदेड पथकासाठी. तर बघा या ठिकाणी तेरा, ओके तेरा महिला या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत आणि या ठिकाणी वीस मार्क्ससुद्धा या महिलांना शेवटच्या महिलाला या ठिकाणी असणार आहेत, जे महिला या ठिकाणी वेटिंगवर असणार आहे. ओके, न वेटिंग लिस्ट आहे या ठिकाणी बघा, वेटिंग लिस्ट नांदेड पथक. यामध्ये तुम्हाला जास्त समजून घेण्याची गरज नाही आहे. प्रतीक्षा यादी, सिरियल नंबर, किती विद्यार्थी घेतलेले आहेत आणि कट ऑफ किती लागलेला आहे, इकडेच फक्त तुम्ही लक्ष द्या, बाकीच्या गोष्टीकडे लक्ष द्यायची या ठिकाणी गरज नाही आहे. ओके, पुढचा विषय बघू आपण, कंधार पथक आहे. कंधार पथक आहे या ठिकाणी पुरुष उमेदवाराची अंतिम निवड यादी आहे कंधार पथकासाठी. तर यामध्ये बघा किती उमेदवार घेतलेले आहेत या ठिकाणी. सिरियल नंबर एक आहे. सिरियल नंबर एकपासून यामध्ये आपण घेतलेले आहेत, त्यांनी घेतलेले आहेत की एकोणचाळीस विद्यार्थी कंधार पथकामध्ये घेतलेले आहेत. ओके, तर या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे तीस मार्क्सचा. कंधार पथकामध्ये पुरुष उमेदवार एकोणचाळीस घेतलेले आहेत, कट ऑफ लागलेला आहे इथं तीस मार्क्सचा. त्यानंतर बघू आपण वेटिंग लिस्ट कंधार पथकासाठी पुरुष उमेदवारांची, किती पुरुष उमेदवार या ठिकाणी कंधार पथकामध्ये त्यांनी घेतलेले आहेत ही गोष्ट समजून घ्या. बारा उमेदवार या ठिकाणी, ओके, बारा उमेदवार या ठिकाणी घेतलेले आहेत कंधार पथकासाठी वेटिंग लिस्टमध्ये. ओके, एकोणतीस मार्च या विद्यार्थ्याला, शेवटच्या विद्यार्थ्याला असणार आहे. ही वेटिंग लिस्ट आहे, ही गोष्ट समजून घ्या. बारा उमेदवार या ठिकाणी वेटिंग लिस्टवर असणार आहेत. पुढचं आपण बघू पथक कुठलं आहे, तर महिला उमेदवारांचा विषय आहे कंधार पथकासाठी या ठिकाणी. ओके, या ठिकाणी बघा सोळा महिला या ठिकाणी घेतलेल्या आहेत. पथक कुठलं आहे, कंधार पथक आहे. अंतिम निवड यादी आहे, कोणाची आहे तर महिलांची आहे. किती महिला घेतलेल्या आहेत तर सोळा महिला या ठिकाणी घेतलेल्या आहेत. सिरियल नंबर एकपासून सोळा महिला या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि चोवीस या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर आपण वेटिंग लिस्ट बघू. महिला उमेदवार वेटिंग लिस्ट प्रतीक्षा यादी कंधार पथक पाच महिला या ठिकाणी वेटिंगवर ठेवलेल्या आहेत त्यांनी, ज्यांना चोवीसच्या दरम्यान या ठिकाणी मार्क्स आहेत. ओके, पाच महिला वेटिंगवर असणार आहेत कंधार पथकामध्ये. पुढचं पथक बघू आपण, मुखेड पथक आहे. मुखेड पथक आहे. त्यानंतर उमेदवार पुरुष आहेत. अंतिम निवड यादी आहे मुखेड पथकासाठी. किती उमेदवार घेतलेले आहेत या ठिकाणी तर बारा उमेदवार या ठिकाणी घेतलेले आहेत या पथकामध्ये. किती कट ऑफ लागलेला आहे तर अठ्ठावीसचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर वेटिंग लिस्ट बघू आपण. वेटिंग लिस्ट या ठिकाणी चार उमेदवार या ठिकाणी फक्त वेटिंग लिस्टवर ठेवलेले आहेत. तुम तुम्ही जर या पथकामधील असाल तर त्या पथकाचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही शांततेत ते बघू शकता. मी जरा फास्ट सांगत असेल तर मी थोडं स्लो सांगायचा या ठिकाणी प्रयत्न करतो. ओके, तर चार उमेदवार या ठिकाणी असणार आहेत मुखेड या पथकामध्ये, पुरुष उमेदवार वेटिंगवर. ओके, त्यानंतर महिला उमेदवारांच्या बाबतीत बघू आपण. ओके, तर या ठिकाणी बघा महिला उमेदवारांची अंतिम निवड यादी मुखेड पथक असणार आहे. या ठिकाणी चार महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे. या ठिकाणी टॉपर विद्यार्थिनी आहे सदोतीस मार्क्स आणि कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी अठ्ठावीस मार्क्स. ओके, त्यानंतर बघा वेटिंगवर एक विद्यार्थिनी या ठिकाणी असणार आहे. महिला उमेदवारांची प्रतीक्षा यादी मुखेड पथकासाठी आहे आणि अठ्ठावीस मार्क्स या महिलांना आहेत. हे महिलासुद्धा या ठिकाणी वेटिंगवर असणार आहे. एक महिला वेटिंगवर आहे आणि चार महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. ओके, त्यानंतर पुढचं पथक बघू आपण, देगलूर पथक आहे. देगलूर पथकामध्ये काय परिस्थिती आहे तर देगलूर पथक आहे पुरुष उमेदवारांची पुरुष उमेदवारांची अंतिम निवड यादी आहे देगलूर पथकामध्ये. यामध्ये बघा सिरियल नंबर एकपासून टॉपर विद्यार्थी आहे तीस मार्क्स आणि कट ऑफ या ठिकाणी किती लागलेला आहे बघू आपण आणि किती विद्यार्थी या ठिकाणी घेतलेले आहेत देगलूर या पथकामध्ये. तर या ठिकाणी चौदा उमेदवार या ठिकाणी घेतलेले आहेत. चौदा उमेदवारांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. हे बघा, चौदा उमेदवार सिलेक्शन झालेलं आहे. कट ऑफ लागलेला आहे सत्तावीस. त्यानंतर सुरू होते या ठिकाणी पुरुषांची प्रतीक्षा यादी देगलूर पथकासाठी. तर देगलूर पथकामध्ये वेटिंगवर जे पुरुष असणार आहेत हे चार पुरुष या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत. चार पुरुष या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत. सत्तावीस या ठिकाणी वेटिंगचा सुद्धा या ठिकाणी मार्क्स आहेत शेवटच्या उमेदवाराला. त्यानंतर बघू आपण महिला उमेदवारांचा विषय काय आहे देगलूर पथकामध्ये. तर यामध्ये बघा, महिला उमेदवारांची अंतिम निवड यादी आहे देगलूर पथक. तर देगलूर पथकामध्ये चार महिलांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. चार महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि या ठिकाणी एक महिला या ठिकाणी वेटिंगवर असणार आहे देगलूर या पथकामध्ये. महिलांची प्रतीक्षा यादी आहे. जर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही चेक करू शकता तुमची नावं वगैरे यामध्ये, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यामध्ये बघा, एक महिला वेटिंगवर आहे आणि चार महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर बघू आपण पुढचं पथक बिबोली पथक आहे. बिबोली या पथकामध्ये पुरुष उमेदवारांची अंतिम निवड यादी आहे. बिबोली पथक सिरियल नंबर एक, टॉपर विद्यार्थी आहे तीस मार्क्स. बिबोली पथकामध्ये किती विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत बघू आपण या ठिकाणी. तर या ठिकाणी एकोणवीस वीस, ओके, या ठिकाणी काहीतरी त्यांचा या ठिकाणी बघा अंतिम निवड यादी आहे आणि या ठिकाणी प्रतीक्षा यादी आहे आणि या ठिकाणी सिरियल नंबर त्यांनी कंटिन्यू केलेले आहेत. ओके, काही हरकत नाही, बघू आपण काय विषय आहे. बिबोली पथक सिरियल नंबर एकपासून एकोणीसपर्यंतचे जे नंबर आहेत यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. अंतिम निवड यादीमध्ये यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याचबरोबर यांनी प्रतीक्षा यादी दिलेली आहे. हा नंबर यांनी इथं कंटिन्यू केलेला आहे. बघा, वास्तविक पाहता या ठिकाणी एक नंबर पाहिजे होता, दोन नंबर, तीन नंबर असा विषय पाहिजे होता, परंतु यांनी इथं एकोणीस लिहिला आणि या ठिकाणी डायरेक्ट कंटिन्यू वीस केला, कारण की ही वेटिंग लिस्ट आहे आणि ती अंतिम निवड यादी आहे. ही त्यांना त्यांचा काहीतरी मिस्टेक झालेला आहे. ओके, काही हरकत नाही. बिबोली पथकामध्ये पुरुष उमेदवारांची प्रतीक्षा यादी आहे. किती उमेदवार या ठिकाणी आहेत तर एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा उमेदवार या ठिकाणी वेटिंग लिस्टवर असणार आहेत. तर हे गोष्ट लक्षात घ्या, हे त्यांचे इथं मार्क्स असणार आहेत वेटिंग लिस्टवर असणाऱ्या विद्यार्थ्यांचे. ओके, पुढचं पथक बघू आपण, महिला उमेदवारांची अंतिम निवड. ओके, महिला उमेदवारांचा विषय असणार आहे. महिला उमेदवार बिबोली पथकामध्ये अंतिम निवड यादीमध्ये नाव असलेल्या ज्या महिला आहेत त्या सात महिला आहेत. सात महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. टॉपर विद्यार्थिनी आहे चौतीस मार्क्स आणि कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी बावीस मार्क्स. त्यानंतर दोन विद्यार्थिनी या ठिकाणी वेटिंगवर सुद्धा असणार आहेत, प्रतीक्षा यादीमध्ये सुद्धा असणार आहेत बिबोली पथकामध्ये महिला उमेदवारांच्या बाबतीत आपण बोलतोय. ओके, त्यानंतर पुढचं पथक बघू आपण, भोकर. भोकर पथक आहे. त्यानंतर बघा यामध्ये पुरुष उमेदवारांची अंतिम निवड यादी आहे. पथक आहे आपलं भोकर आणि यामध्ये किती उमेदवार यांनी घेतलेले आहेत बघा, पुरुष उमेदवार यांनी घेतलेले आहेत दहा अकरा वीस. ओके, या ठिकाणी वीस उमेदवारांची निवड झालेली आहे आणि या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे अठ्ठावीस मार्क्स. ओके, त्यानंतर भोकर मत मतदारसंघच नाव येतं आपल्या लक्षामध्ये. ओके, भोकर पथक आहे हे, तर पुरुष उमेदवारांची प्रतीक्षा यादी आहे भोकर या पथकासाठी. वेटिंग लिस्टमध्ये किती विद्यार्थी आहेत या ठिकाणी, तर सहा विद्यार्थी या ठिकाणी वेटिंग लिस्टवर असणार आहेत या मा या पथकासाठी, भोकर पथकासाठी. त्यानंतर बघू आपण महिलांचा विषय भोकर पथकामध्ये. तर या ठिकाणी बघा महिला उमेदवारांची अंतिम निवड या यादी आहे, भोकर पथक आहे. या ठिकाणी बघा पाच महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, पाच महिला या ठिकाणी पात्र झालेल्या आहेत आणि वेटिंगवर ज्या विद्या महिला असणार आहेत या महिला आहेत या ठिकाणी दोन महिला या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत. तर बघा या ठिकाणी स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तुम्ही घेऊ शकता. टॉपर विद्यार्थिनी आहे तीस मार्क्स आणि या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे अठ्ठावीस मार्क्स आणि दोन विद्यार्थिनी दोन महिला या ठिकाणी असणार आहेत वेटिंगवर. सव्वीस मार्क्सच्या दरम्यान ज्यांना मार्क्स आहेत त्या विद्यार्थिनी या ठिकाणी भोकर या पथकामध्ये वेटिंगवर असणार आहेत. ओके, हा विषय संपला. त्यानंतर पुढचं पथक बघू आपण, हदगाव पथक. तर हदगाव पथकामध्ये बघू आपण काय विषय आहे. होमगार्डचं सदस्य नोंदणी चोवीस, पुरुष उमेदवार अंतिम निवड यादी हदगाव पथक, सिरियल नंबर एक, टॉपर विद्यार्थी एकतीस मार्क्स आणि या ठिकाणी किती विद्यार्थी घेतलेले आहेत हदगाव या पथकामध्ये, तर एकवीस विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि या ठिकाणी कट ऑफ जो आहे हा कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी अठ्ठावीस मार्क्स. ओके, त्यानंतर बघू आपण हदगाव पथकामध्ये पुरुषांची वेटिंग लिस्ट प्रतीक्षा यादी काय सांगते आपल्याला. तर या ठिकाणी सहा विद्यार्थी या ठिकाणी सहा पुरुष उमेदवार या ठिकाणी हदगाव या पथकामध्ये वेटिंगवर असणार आहेत, या प्रतीक्षा यादीमध्ये असणार आहेत. सत्तावीस मार्क्सच्या दरम्यान त्यांनासुद्धा मार्क्स या ठिकाणी आहेत. ओके, त्यानंतर बघू आपण हदगाव पथकामध्ये महिला उमेदवारांची अंतिम निवड आणि वेटिंग लिस्ट. ओके, महिला उमेदवारांची अंतिम निवड यादी आहे हदगाव पथकासाठी. तर ओके, या ठिकाणी बघा सहा महिला उमेदवार यांनी घेतलेले आहेत, सहा महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. टॉपर विद्यार्थ्यांनी पंचवीस मार्क्स आहेत आणि कट ऑफ या ठिकाणी चोवीसचा लागलेला आहे. होमगार्ड सदस्य नोंदणी प्रतीक्षा यादी आहे हदगाव या पथकासाठी महिला उमेदवारांची. या ठिकाणी दोन महिला या ठिकाणी वेटिंगवर ठेवलेल्या आहेत, चोवीस मार्क्स या दोन्ही महिलांना आहेत, या वेटिंगवर असणार आहेत. ओके, वेटिंगवर जर तुम्ही असाल तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आपण जो एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे लेटेस्ट, तो व्हिडिओ तुम्ही चेक करा, त्यामध्ये तुमचं सर्व समाधान या ठिकाणी होणार आहे. ओके, त्यानंतर पुढचा व्हिडिओ विषय बघू, किनवट पथक आहे. किनवट पथकामध्ये बघू आपण काय विषय आहे. पुरुष उमेदवारांची अंतिम निवड यादी किनवट पथकासाठी. ओके, सिरियल नंबर एक बघणार आहोत. त्यानंतर टॉपर विद्यार्थी आहे बत्तीस मार्क्स आणि कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे तेवीस नंतर ओके तेवीस विद्यार्थी या ठिकाणी घेतलेले आहेत. तेवीस विद्यार्थी म्हणजे कमी विद्यार्थी घेतले आहेत या ठिकाणी यांनी. किनवट पथक, ओके, किनवट पथक पुरुष उमेदवारांची अंतिम निवड यादी सिरियल नंबर एक आणि या ठिकाणी <clears throat> तेवीस विद्यार्थी. ओके, तेवीस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तेवीस विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी घेतलेले आहेत. कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी अठ्ठावीस मार्क्स. टॉपर विद्यार्थी किती आहे? बत्तीस मार्क्स आहे आणि कट ऑफ या ठिकाणी किनवट या पथकासाठी अठ्ठावीसचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे पुरुषांच्या बाबतीत. ओके, मेलच्या बाबतीत किती विद्यार्थी घेतलेले आहेत? तेवीस. त्यानंतर बघू वेटिंगमध्ये काय विषय आहे. तर वेटिंगमध्ये यांनी घेतलेले आहेत फक्त सात उमेदवार, सात पुरुष उमेदवार यांनी वेटिंगवर ठेवलेले आहेत. आणि याची जी ओके याचा जो मार्क्स आहे ते मार्क्स आहेत या ठिकाणी अठ्ठावीसच्या दरम्यान या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्क्स असणार आहेत. काही हरकत नाही. किनवट पथक आहे, प्रतीक्षा यादी आहे, पुरुष उमेदवार आहेत, सात उमेदवार यांनी घेतलेले आहेत. त्यानंतर बघू महिलांच्या बाबतीत काय आहे, किनवट पथक काय सांगते. तर या ठिकाणी बघा, महिला उमेदवारांची अंतिम निवड यादी आहे किनवट पथकासाठी. तर एक सिरियल नंबर आहे. त्यानंतर पाच महिला या ठिकाणी घेतलेल्या आहेत, पाच महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर बत्तीस मार्क्स टॉपर आहेत आणि अठ्ठावीस मार्क्स या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे किनवट या पथकामध्ये. तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल घेऊन घ्या, तुमच्या नावासुद्धा तुम्ही चेक करू शकता. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी किती आहे, नऊ उमे नऊ महिला उमेदवार यांनी घेतलेले आहेत. ओके, किनवट पथकामध्ये नऊ महिला यांनी घेतलेल्या आहेत. नऊ महिलांची अंतिम निवड या ठिकाणी झालेली आहे. बघा मित्रांनो, महिला उमेदवारांचा किनवट आपला पथक सुरू आहे आणि यामध्ये बघा होमगार्ड सदस्य नोंदणी दोन हजार चोवीस महिला उमेदवारांची अंतिम निवड यादी किनवट पथकासाठी आहे. तर किती महिला या ठिकाणी घेतलेल्या आहेत? तर या ठिकाणी नऊ महिलांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. टॉपर विद्यार्थिनी जी आहे ही बत्तीस मार्क्स आहेत आणि कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे हा अठ्ठावीस मार्क्सचा या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर बघू आपण किनवट पथकामध्ये जी वेटिंग लिस्ट आहे ती वेटिंग लिस्ट महिला उमेदवारांसाठी किती आहे. तर यामध्ये तीन महिला उमेदवार यांनी ठेवलेले आहेत किनवट पथकामध्ये वेटिंग लिस्टवर. तर या ठिकाणी सुद्धा पंचवीस अठ अठ्ठावीस मार्क्स, सव्वीस मार्क्स या दरम्यान यांना या ठिकाणी मार्क्स आहेत. तर किनवटची यादी आहे, किनवटचं हे पथक असणार आहे महिला उमेदवारांसाठी. ओके, याचा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता, जेणेकरून तुमचं नावसुद्धा तुम्ही यामध्ये चेक करू शकता. ओके, बाकी सर्व विषय आपण सांगितलेले आहेत, काही हरकत नाही. ज्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे, जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांनी आपला जो लेटेस्ट व्हिडिओ आहे तो एकदा व्हिडिओ चेक करून बघा. तुम्हालासुद्धा तो व्हिडिओ बघून चांगला वाटणार आहे, काही टेन्शन घेण्याची गरज नसणार आहे. ओके, धन्यवाद, thank you.